अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात मिळालेल्या दमदार विजयानंतर खासदार निलेश लंकेंनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. त्यात ते म्हणाले, सर्वसामान्य जनतेने माझ्यावर जो विश्वास टाकला तो सार्थकी ठरवण्यासाठी मी 5 वर्षा जनतेचा सेवक म्हणून काम करेन अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. नेमकं काय म्हणाले ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
माझा शेतकरी सुखी झाला पाहिजे, माझ्या बेरोजगारांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, हे तर माझे मुद्दे. पाणी मिळालं पाहिजे माझ्या मतदारसंघात बऱ्याच ठिकाणी पाण्याची अडचण आहे. उद्यापासून सुरू करतो बरोबर काम.
याचं श्रेय नेमकं कोणाला?
विजयाचे सर्व श्रेय सर्व आमचे महाविकास आघाडीचे, म्हणजे महाविकास आघाडीचे आमचे नेते आदरणीय पवार साहेब, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात साहेब, शिवसेनेचे उद्धव साहेब असू आणि सर्वसामान्य कार्यकर्ते बिचारे आहे ना माझ्यापेक्षा लय पळाले, त्यांना खरंच श्रेय जातं. आणि मी निवडणुकीच्या सुरुवातीपासून तर खऱ्या अर्थाने आमचे जे माझ्याबरोबर सहकारी होते त्या सहकार्याने जीवाचं रान केलं. आणि विशेष मला या निवडणुकीत एक जाणवलं, माझ्या मुस्लिम समाजाने ही निवडणूक हातात घेतली खऱ्या अर्थाने, पण बिचाऱ्यांनी लय काम केलं. म्हणजे मी माझा तर विश्वासच नाही मी खासदार झालो म्हणून. खरं मी आता आलं, मी यांनाच विचारलं 10 वेळा, मी खरंच खासदार झालो का काय, पण झालो ना, आहे का नाही?
पवार साहेबांना कधी भेटणार?
आता पवार साहेबांना मी मगाशी तात्यांनी मला साहेबांना फोन लावून दिला, साहेबांना बोललो साहेब कधी येऊ, उद्या येतो. साहेब म्हणले आता मी दिल्लीला चाललो, आता करतो ना म्हणले केंद्रात बरोबर मी. तर आता मी साहेब आल्यावर जाणार आहे. साहेबांना मी हे पण म्हणलो, साहेब आयला मला दिल्लीचं तर काहीच कळायचं नाही, त्यांनी शिकवतो तुला बरोबर, ऐका नाही.
इंग्रजी शिकणार का?
इंग्रजी शिकत नसतो मी, भाषण करीत असतो इंग्रजीत साहेब. हा बिचाऱ्यांचं कसं नाही, मी नाव नाही घेऊ शकत, पण आमच्या समोरच्या उमेदवाराच्या व्यासपीठावर बसलेल्या लई लोकांनी मदत केली.
नाव काय सांगू? त्यांना अडचण.
कसं नाव घेतलं त्यांना अडचणी निर्माण होत्या, ते एक.